कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने हुपरी येथे झालेल्या घरफोडी प्रकरणात मोठी कारवाई करत दोघा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत सोने, चांदी आणि रोख रक्कम असा एकूण चार लाख सत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार चोरी आणि घरफोड्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्ह्यात कारवाईचा बडगा सुरू आहे. त्याच दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे प्रमोद उर्फ पम्या विश्वास वडर आणि किरण मारुती जाधव या दोघांनी हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे घरफोडी करून चोरीतील मुद्देमाल घेऊन पसार झाल्याचे उघड झाले. गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने हुपरी येथे जाऊन या दोघांना अटक करण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. तपास पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमणकर, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सरगर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली.